नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चवीला खूपच छान लागणारी घरातील मोजक्या साहित्यात तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी घरातील आपण मोजक्या साहित्यांचा वापर करणार आहोत आणि हे साहित्य प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतंच, त्यामुळे ही रेसिपी कोणीही सहजरित्या बनवू शकतं. गॅसवरती जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. ही रेसिपी बनवत असताना नेहमी जाड बुडाच्या कढईचाच वापर करायचा. आता यामध्ये 1 कप आणि अजून अर्धा कप म्हणजे 1.5 कप गव्हाचे पीठ घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अगदी लहानच ठेवायचा आहे आणि लहान गॅस करून हे गव्हाचं पीठ एकसारखं हलवत आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिट झालेले आहेत. 2 मिनिटानंतर या गव्हाचा रंग बदलला गेलेला आहे आणि ते अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलंय, त्यातील 1 चमचा तूप आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला या तुपामध्ये हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तूप घातल्यानंतर 2 मिनिट आपल्याला पुन्हा हे पीठ एकसारखं गॅस लहान करून थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटांच्या अंतरावरती यामध्ये आपल्याला घेतलेल्या अर्धा कप तुपामधील चमचा चमचा तूप घालून हे पीठ एकसारखं ओलसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण गव्हाच्या पिठामध्ये तूप घालतो त्यावेळेस यामध्ये गुठळ्या व्हायला सुरुवात होते. या गुठळ्या उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत हे लक्षात राहावं. गुठळ्या जर एकसारख्या मोडून घेतल्या तर हे पीठ एकसारखं तुपामध्ये मिक्स होऊन जातं. जर उलथण्याच्या साहाय्याने या गुठळ्या मोडत नसतील तर सपाट बुडाचा पेला किंवा ग्लास घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने प्रेस करत या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकसारख्या गुठळ्या याच्या साहाय्याने मोडल्या जात आहेत. आता हे पीठ आपण एकसारखं थोडा वेळ भाजून घेऊयात. राहिलेल्या तुपातील अर्धा चमचा साजूक तूप अजून आपण यामध्ये घालून घेऊयात आणि जोपर्यंत हे पीठ ओलसर होत नाही तोपर्यंत हलवत राहूयात. गॅस आपण अजिबात मोठा केलेला नाहीये. पिठाचा रंग संपूर्णपणे बदललेला आहे. आता राहिलेलं संपूर्ण तूप आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. राहिलेलं शेवटचं तूप आपण ज्यावेळेस यामध्ये घालायला सुरुवात करतो त्यावेळेस हे पीठ अशा पद्धतीने ओलसर दिसायला सुरुवात होते. या स्टेजलाच आपल्याला समजून जायचं हे पीठ आपलं भाजून छान असं तयार झालेलं आहे. पीठ जर चांगलं भाजलं गेलं तर पिठात घातलेलं तूप आहे ते संपूर्णपणे बाहेर यायला सुरुवात होते. आता यामध्ये आपल्याला 1 कप बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ वापरताना नेहमी किसून किंवा बारीक चिरून वापरायचा, म्हणजे तो यामध्ये पटकन विरघळला जातो. गॅस अजून आपला लहानच आहे. लहान गॅसवरतीच आपण संपूर्ण प्रोसेस करून घेतलेली आहे. तर गूळ घातल्यानंतर तो या पिठामध्ये एकसारखा मिक्स होईपर्यंत हलवत राहायचा आहे.
तूप आणि हे पीठ अगदी गरम असल्यामुळे हा गूळ यामध्ये पटकन विरघळला जातो आणि याचा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेऊयात. खसखस घातल्यानंतर एकसारखी यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला साधारण 2 मिनिट गॅस लहानच ठेवून याचा घट्टसर गोळा होईपर्यंत हलवत राहायचा आहे. तुम्ही पाहू शकता याचा अशा पद्धतीने घट्टसर गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटाला किंवा ट्रेला थोडं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, एकसारखं पसरवून घ्यायचं आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये काढून घ्यायचं. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ओलातण्याच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की याच्या वड्या पडत नाहीत, त्याचे तुकडे पडतात. यासाठी आपल्याला पूर्णपणे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच एकसारखं प्रेस करून हे मिश्रण ताटामध्ये अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण सुरीने किंवा चाकूने याच्या वड्या पाडून घेऊयात. ज्या आकारामध्ये तुम्हाला कट करून घ्यायचं आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. ही बर्फी कट केल्यानंतर आपल्याला हे ताट अर्ध्या तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. ही बर्फी आपल्याला पूर्णपणे रूम टेम्परेचरमध्येच थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ही बर्फी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी अलगदरित्या या ताटातून ही बर्फी वेगळी होते, तुम्ही पाहू शकता. दिलेल्या योग्य प्रमाणासह तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर तुमची रेसिपी खूपच छान तयार होणार याची मी खात्री देते. आपण या ताटातील राहिलेल्या संपूर्ण बर्फ्या वेगळ्या करून घेऊयात. तुम्हाला मी एक बर्फी मोडूनही दाखवते. अगदी छान अशी ही महिनाभर टिकणारी खुसखुशीत गुळपापडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.